चला आज बनवूया मस्तपैकी भेंडीची भाजी. चला आता अशी कापून घेऊया आणि याचे दोन भाग करायचे. ते शेंगदाणे भाजून घेतले, आता याला भरड भरड करून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचे आहे. चला शेंगदाणे भरड भरड करून घेतलेले आहेत बघा. आता थोडीशी हळद टाकूया, मीठ चवीप्रमाणे, चेचलेला लसूण, लाल तिखट, धनिया पावडर. आता हे सगळं कालून घ्यायचं आहे आणि भेंडीमध्ये भरून टाकायचं आहे. हे बघा असं भरायचं आहे याच्यामध्ये. हे बघा असं. चला भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे शेंगदाण्याचा. आता कढई ठेवलेली आहे, आपण तेल टाकूया आणि भाजी बनवायला घेऊया लगेच. चला आता टाकूया जिरं, तेल गरम झालेलं आहे. हिरवी मिरची टाकले थोडीशी. आता कांदा, आता टाकूया हिंग आणि आता परतून घेऊया. कढीपत्ता, थोडासा चेचलेला लसूण, छान परतून घ्यायचा आहे आता कांदा. चला आता टाकूया थोडा, एक छोटासा टमाटा टाकला, हे पण परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, पहिले पण मसाल्यात हळद टाकलेली आहे भेंडीच्या. आणि याच्यात पण थोडंसं मीठ टाकायचं आहे, पहिले पण भेंडीच्या मसाल्यात मीठ टाकलेलं आहे. चला मस्त परतून घेऊया आता. चला इकडे मसाला शिजला आहे आपला, आता भेंडी टाकून देते. आता छान परतून घेऊया. छान परतून घेतलेले आहे. आता थोडासा लिंबू टाकूया. लिंबूने काय होतं, भेंडी चिकट होत नाही. चला आता भाजी मस्तपैकी मिक्स करून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून बारीक गॅस करून आपण शिजून घेऊया. चला बघा बारीक गॅसवर ठेवलं आहे, अधूनमधून मी त्याला हलवत आहे, केलेले आहे. हे बघा. चला पुन्हा झाकण ठेवून देते, अजून थोडंसं शिजून देऊया मऊ. हे बघा पुन्हा परतून घेते, परतून झालेली आहे. आता याच्यावर टाकायचं आहे थोडंसं खोबरं, ओलं खोबरं. चला आता हे पण मिक्स करून घेऊया. भाजी तर झालेलीच आहे, थोडंसं आता खोबरं टाकलं म्हणून ठेवून द्यायचं आहे. खोबरं मिक्स करून घेतलेलं आहे, आता झाकण ठेवून देते फक्त 1 मिनिटासाठी. चला झाले बघा, आता गॅस बंद करायचा आहे. झाली आहे भाजी, याची आता हलवायचं नाही आहे. हे बघा झाले भेंडी भरून, भरलेल्या भेंडीची भाजी खूपच छान झालेली आहे बघा.
चला, बाजूला डाळ पण ठेवून दिलेली आहे. मसूर आणि मुगाची डाळ आणि शेंगा टाकून मस्तपैकी. चला, आता डाळीला फोडणी देऊया. राई टाकली आहे. तेल छान गरम झालं तर राई मस्त तडतडते. आता टाकूया जिरं. आता लसूण बारीक बारीक करून घेतलेला आहे. आता मिरची. आता छान मिक्स करून घेऊया. कढीपत्ता. आता हिंग. त्याला आता मस्त मिक्स करून घेऊया. चला, झाली आहे डाळ पण. चला, डाळीत खोबरं टाकायला विसरली होती. आता ही भेंडी दुसरी भाजी बनवत आहे भेंडीची. ही थोडीशी सुकट भाजून घेतलेली. चला, आता ही भाजी बनवायची आहे. तेल गरम झालेलं आहे. थोडंसं जिरं टाकायचं आहे. आता कांदा. चला, कांदा परतून झालेला आहे. आता एक कर्दी टाकून द्यायची आहे. आता हे थोडंसं हिरवं वाटण टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कर्दी पण परतून झालेली आहे. आता टाकायचा आहे एक छोटासा टमाटा. आता चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, आता हळद आणि आता हे पण मिक्स करून घेऊया. आता टाकायची आहे भेंडी. आता भेंडी पण मस्त परतून घेऊया. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावर पण झाकण ठेवून द्यायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चला, आता एकदा भाजी हलवून घेऊया. चला, आता झाकण ठेवून द्यायचं आहे पुन्हा. चला, आता ही पण भाजी झालेली आहे, काढून घेऊया. हे बघा, कर्दीवाली भेंडी ही पण झालेली आहे तयार बघा. चला, आता भात बनवूया. तांदूळ धुवून घेते. मीठ टाकायचं आहे. चला, भाकरी पण झाल्यात बनवून. ज्वारीची भाकर पण आहे, तांदळाची भाकर पण आहे. चला, ही आहे कर्दीची भेंडी. आता भात पण झालेला आहे. आता ठेचा घेऊया मस्तपैकी झणझणीत. कशी वाटली तुम्हाला थाळी बघा आजची पूर्ण स्वयंपाकाची, ते कमेंट करून सांगा. भरलेली भेंडी खूपच छान झालेली आहे बघा. एकदा नक्की करून बघा आणि सांगा मला कमेंट करून.